हॅलो नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह 1 चालू आहे बाळांनो. एक मधलं लास्टचे दोन गणित राहिलेली आहेत, ती आपल्याला पाहिजे. समरूपता हे प्रकरण मग आपलं पूर्ण होईल. तुम्ही समरूपतेवरील अगदी पूर्ण गुणधर्म असू देत, प्रमेय असू देत, सगळ्यांच्या वरती व्हिडिओ तुम्हाला पाठवलेले आहेत. काही रिकाम्या जागा भरा म्हणून सुरुवातीला जो क्वेश्चन आहे तो शॉर्ट मध्ये पाठवलेला आहे, त्यामुळे तुम्ही समरूपतेचा पूर्ण धड्याचा अभ्यास करा बाळांनो. आता ही राहिलेली दोन गणित शेवटची आहेत, बघूया. गणित क्रमांक 12 काय सांगितलेलं आहे? आकृतीमध्ये XY समांतर AC दिलेला आहे. त्यानंतर 2AX बरोबर 3BX असं सांगितलेलं आहे. 2AX बरोबर 2AX बरोबर 3BX. तर AC ची किंमत काढायची आहे, एवढीच माहिती आपल्याला दिलेली आहे. या दोन रेषा समांतर दिलेल्या आहेत, याचा अर्थ संगत कोन वाचू शकतो, त्यांच्या बाजू प्रमाणात मांडू शकतो आणि याची किंमत आपण काढू शकतो. XY बरोबर 9 दिलेला आहे आपल्याला. XY बरोबर 9 एवढीच किमती दिलेली आहे, त्याच्यावरून AC ची किंमत आपल्याला शोधून काढायची आहे. काय फार अवघड नाही आहे, लक्ष द्या. अगदी सोप्या पद्धतीनं 3 किंवा 4 मार्काला हे गणित पडू शकतो बाळांनो. चला तर मग 2AX बरोबर 3BX दिलेला आहे. काय करूया इथं AX छेद BX करूया. हे 3 वरती 2 खाली 3 छेद 2. आपल्याला AB हे अंतर पाहिजे आहे बाळांनो. मग AB कसं मिळेल, तर याच्यावरती योग क्रिया करून इयत्ता नववी योग क्रिया बघा, AX अधिक BX छेद काय येणार बाळांनो, BX बरोबर 3 अधिक 2, कारण एका बाजूला योग क्रिया करून चालणार नाही आपल्याला, छेद 2. AX अधिक BX म्हणजे AX अधिक BX याची व्हॅल्यू आली AB छेद BX बरोबर 5, 3 आणि 2 5 छेद 2 ही व्हॅल्यू आपल्याला मिळाली. आपल्याला ही व्हॅल्यू उपयोगी पडणार आहे. तर आता बघा आपल्याला दोन त्रिकोणांचा XY समांतर AC दिलेला आहे, म्हणजेच दोन त्रिकोण समरूप करून घेऊया. दोन समरूप कुठले, तर BCA आणि BYX हे दोन त्रिकोण समरूप होतील, कारण हे संगत कोन आणि बी कोन दोन्ही मध्ये आहे सामायिक कोन. कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप करूया आणि समरूप त्रिकोणांच्या बाजू मांडून काय करूया, गणित सोडवूया. चला तर मग त्रिकोण कशाचा विचार करायचा? त्रिकोण बी एक्स वाय समांतर पहिल्यांदा लिहूया. एक्स वाय समांतर रेख ए सी, म्हणून काय येता येईल? कोन बी सी ए एकरूप कोन बी वाय एक्स, बरोबर ना? कारण याला कारण काय द्यायचं? संगत कोन. संगत कोन तयार झाले बाळांनो हे. मग आता दोन त्रिकोणाचा विचार करूया. त्रिकोण बी सी ए व त्रिकोण बी वाय एक्स मध्ये याला काय देऊया आकडा? 1. हेच लिहूया, कोन बी सी ए एकरूप कोन बी वाय एक्स, काय म्हणायचं? 1 वरून. त्यानंतर कोन बी कॉमन दाखवता येईल, सी बी ए, कोन सी बी ए एकरूप कोन वाय बी एक्स, वाय बी एक्स काय म्हणता येईल? सामायिक कोन. म्हणून त्रिकोण बी सी ए समरूप त्रिकोण काय होईल? बी वाय एक्स. कसोटी कोको कसोटी, कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले? एकरूप झाले. आता एकरूप झाल्यानंतर पुढे बघूया, याच्या बाजू मांडायचे आहेत आपल्याला. काय करायचं? त्रिकोण बी सी ए, त्रिकोण बी सी ए समरूप त्रिकोण बी वाय एक्स, याच्यामध्ये बाजू कोणत्या घेऊया? ए बी छेद बी एक्स, ही बाजू आली ना, बरोबर. आपल्याला काढायला कोणती सांगितली आहे? ए सी छेद काय येणार आहे? X Y. बघा इथं ए बी छेद बी एक्स ची किंमत काढून घेतलेली आहे ना आपण, किती काढली आहे? 5/2. इथं काय देऊया आकडा? 1. मग इथं किंमत घालू भरून घेऊया, बरोबर. एसी ची किंमत आपल्याला काढायची आहे, एक्स वाय ची त्यांनी दिलेली आहे 9. तिरकस गुणाकार करायचा, 2 गुणिले एसी बरोबर 5 गुणिले 9, म्हणून एसी बरोबर 5 नव्हे 45 छेद 2, 45 चे निम्म किती? 22.5, 22.5, बरोबर आहे ना? एक. अगदी 3 मार्क इझिली मिळून गेले बाळांनो. अतिशय सोपं गणित आहे, पहा, अभ्यास करा. Thank you.